हा, एकमेका भेटल्या हे भेटल्याचा पाहिजे. इथं आपण अर्थ कोणता घ्यायला? दंडोतला दंडोत म्हणणे. पण आता समजा तुम्ही म्हणजे कर्मराठीतले आहेत, तुम्ही एखाद्या साधूचा दंडोत, तो देवरक्ष म्हणतो ना, तो म्हणू शकतो देवरक्ष. मग त्याने काय दिलं तुम्हाला? आशीर्वाद. नक्की का? आता आशीर्वाद म्हणजे काय? देव तुमचं कशापासून? चोरापासून. मग सगळं सगळं म्हणजे नेमकं कोणतं आपल्याला कोणता अर्थ घ्यायचा इथं, कोणता घ्यायचा आता?
संकट काय येतील त्याच्यापासून
म्हणजे
आपल्याला येतच नाही तर ते सांग.
मग आता तुम्ही सांगा, देव तुमचं एवढं रक्षण करू म्हणजे देवा म्हणजे त्यांच्यात एवढी पावर आली का? पाहिला मुद्दा म्हणणारात हिथं पाहिलं पाहिजे ना.
समोरच्या मध्ये.
मग तो तो जर म्हणतो देव रक्ष, तो भाऊ तू दीक्षा घेतो घरी का राहतो राजा? प्रश्न आहे ना. मग त्याच्याकडे एवढं सामर्थ्य पाहिजे ना, पाहिजे का नसो? प्रत्येक जण नाही म्हणत देवरक्षू. बघा तुम्ही जे आपले हे दंडोतलं दंडोतच म्हणतात, पण क्वचित तुम्हाला देवरक्षू एखादा म्हणणारा भेटेल, पण त्याचा अर्थ त्याचा वेगळा अर्थ नाही घ्यायचा. तो म्हणला तो राईट आहे, तो देवरक्ष म्हणला तो राईट आहे, त्याने दिला तुम्हाला आशीर्वाद आहे, किंवा तुम्हाला कशापासून रक्षण करू?
सगळ्याच गोष्टीपासून.
तसं नाही अर्थ ते. असा आपला अर्थ काय झाला, काय झाला? नाही नाही, हे सरळ अर्थ झाला नाही. आता मी देवाचं झालो मग माझं काहीच नाही करणार होणार. मग असं असं आम्हाला आजार आलेच कशाला असते? आम्हाला म्हणजे दीक्षित मंडळाला आजार आलेच कशाला असते? असं काय नाही. मग लोक म्हणतात मला, म्हणजे स्वामीचं सूत्र जे काय येथे महारोग
न बधिती.
तुम्हा हा म्हणजे अनुसरले मग मग आजार तर झालेले दिसतात, मग याचा अर्थ काय?
महारोग न बधिती.
झाले तर दिसतात का नाही? मग सूत्र बी आहे.
विकार विकल्प हे बाकीच्या गोष्टी.
अरे अरे नाही, असं असं नाही, वाईट नाही, रॉंग साईड नाही चालायचं, ही सरळ साईड लागते आहे का? अंदाजे अर्थ चालता नाही इधर, इथं सिद्धांती अर्थ जे मान्य आहे आपल्या पूर्वजांना. मग अनुसरल्याशी महारोग न बदती, महा म्हणजे मोठे, हा रोग बदती नाही म्हणजे बाधित आहे, पण पूर्वजोडीचे असतील ते, पूर्वजोडीचे असतील ते कुठं येणारच. हा इथून पुढचे नाही येणार, गॅरंटी इथून पुढची ना. याला शिकाडल्यापासून तुमचा क्ल्यू लागू होईल ना, इथून पुढे होणार नाही ना. मागचं मागचं जोडलेलं असेल ना, तुम्ही इकडे पळत आले नाही, नाही हे काय राष्ट्रपती का दयेचा अर्ज आहे का नाही? मागं ते जोडेल आहे का नाही? आता याच्यात तुम्हाला एक अजून पुरावा देतो, एक ओवी म्हणती अज्ञान पुरुष म्हणती म्हणती ज्ञानी, मी तर पुढे गेला सांगतो बरं का, ते माझ्या तेवढं लक्ष देईन. म्हणती प्रमाण पुरुष म्हणजे जे आपले पक्षकार येतात ते म्हणती प्रमाण पुरुष पुरुष साधनी पाहिजे सुख, म्हणजे साधनी म्हणजे ह्या साधनात कोणत्या ईश्वराच्या साधना म्हणजे आचरण करण्यास सुख पाहिजे. म्हणती प्रमाण पुरुष साधनी पाहिजे सुख, तरी हे संसारीचे दुःख नाशेल कवने परी. संसारीचे म्हणजे अनेक जन्मामध्ये जोडलेलं जे तुम्ही दुःख आहे ते कुठं नाशायचं मग सांगायचं ठिकाण.
असं डायरेक्ट सवाल आहे. पाठीमागं जोडेल कसं तर नाश होईल तुम्ही सांगा, कुठं नाश होईल ठिकाण सांगा, आहे की नाही? म्हणती प्रमाण पुरुष पाहिजे साधनी पाहिजे सुख, तरी संसारीचे दुःख नाशेल कोणी. तुम्ही म्हणता साधूला आजार याचं काय कारण आहे? अरे पण त्यांनी जोडेला पाठी असेल तर फेडणार कुठं, जागा आहे का? पण ती इथं फेडायची सुरुवात होते पाठीमागचं, आणि मग इथून चांगलं जोडण्याची सुरुवात होते. त्याला म्हणतात आपल्या भाषेत गोमट आणि ओकट. गोमटे याचा अर्थ काय? दैवराटीची कोणती केलेली पुण्यरूप क्रिया त्याला गोमटे, आणि ओकटे म्हणजे काय? दैवराटीची केलेली कोणती क्रिया. राईट. आता आधी टपटप आलं पण ते ऐकून सांगितलं पोथीचं रिप्लाय आला ते, म्हणजे याचा अर्थ आपले ते व्हिडिओ त्यांनी नीट ऐकलेत. हां, हे असं फास्ट निघालं. ऐका ना, गोमटे आणि ओकटे कळलं. आता याचा अर्थ असा, हा आशीर्वाद आहे, पण या आशीर्वादाचा अर्थ नीट समजून घ्या. हा आशीर्वाद आहे, हा मग काय आपला काय महानुभाव पंथाचा आशीर्वाद आहे का? सगळ्यांचा आहे, पण ते सगळ्यांना त्याचा अर्थ माहीत आहे. हे संस्कृतमधला एक श्लोक आहे, आहे संस्कृतमधला, नीट आहे का? संस्कृतमधला काय आहे? श्लोक आहे. कोणता श्लोक आहे? देतानी शत आयुष्याने व्याधी रोग विवर्जितून रक्षिते सर्व पापाने क्षाळी ते संसार होता. हा काय झाला डायरेक्ट श्लोक. आता याचं काय केलं माहिती आहे? एवढं मोठं म्हणण्यापेक्षा देवरक्षू देतानी शत आयुष्याने, याचा अर्थ देतानीचा दे घेतला,
हा, पहिला शब्द.
कळलं का?
पहिला अक्षर.
आता कळलं ना? ते शॉर्ट फॉर्म कळले असेल तुम्हाला. आता BSc म्हणजे बॅचलर ऑफ सायन्स, ते कळलं असेल. LLB legislative law of bachelor, असे शॉर्ट फॉर्म आहे LLB. तसा हा आहे अर्थ कसा? देवरक्षू काय देतानी शतायुष्याने. आता दे घेतला त्यातला देतानी, देतानी म्हणजे देतानी शतायुष्य, देव तुम्हाला 100 वर्षाचं आयुष्य. आपण काय म्हणतो, तुझा लोक म्हातारा हो, म्हणजे कलियुगीचं आयुष्य किती? 100. देतानी शतायुष्याने, आहे का नाही? आपण म्हणतो ना ते 1 जानेवारीला तुला काय काय समृद्धीचं जावं वर्ष, काय आरोग्य बारबारेटी आहे ते, आणि दुसरं त्याला लगेच म्हणतो काय सेम टू you, म्हणजे याला असं ते आहे. हां, पण हे तसं आहे बघा, नीट समजून घ्या. जो देवरक्ष म्हणतो त्याला अर्थ माहिती का नाही माहिती? हा चर्चेचा विषय नाही, पण एक असं काय मी काय मोठा अभ्यास आहे असं काही नाही, पण मला थोडं येतं त्याच्यातून थोडं घासभर देऊ
थोडं येत, त्या थोड्यातलं काहीच येत नाही आम्हाला.
देता. तुम्हाला कसं नाही ते प्रयोग करून बघा, जसे ठोयबार आम्ही केले तेवढे करा.
काय काय तर बोलतही नाही, देववृक्ष बी नाही ना.
देतानी शतायुष्याने, देतानी तर दे घेतला, ईश्वर तुम्हाला 100 वर्ष असेल, पण कसं व्याधी रोग विवर्जितम, व्याधी म्हणजे पूर्व जोडलेले नाही का, दमा वगैरे, रोग म्हणजे आता उत्पन्न झालेले अचानक नाही का, रागी होत विवर्जितम याच्या म्हणजे आरोग्यदायी जाऊ. तुम्हाला 100 वर्षाचं आयुष्य देऊ आणि आरोग्यदायी तुम्हाला हे पहिल्या ओळीचा अर्थ झाला. देतानी शतायुष्याने व्याधीतला व घेतला म्हणजे काय झाला? देव झाला का?
देव हा.
झालं का?
हा.
रक्षिते सर्व पापानी, ईश्वर तुमचे सर्व अनिष्ट क्रियेपासून रक्षण करो. पापानी, पाप म्हणजे अनिष्ट क्रिया. रक्षितेतला र घेतला.
र घेतला.
आणि एवढंच नाही तर शाळीते संसार होतं. शाळीते म्हणजे तुम्हाला पुन्हा येणे जाणे नको, म्हणजे तुम्हाला मोक्ष मिळो.
चुकवत. त्यात लक्ष.
त्यात लक्ष घ्या, देव रक्षो. कळला का नाही अर्थ?
शॉर्ट. देतानी शतायुषानी व्याधी रोग विवर्जितम.
विवर्जितम रक्षिते सर्व पापानी क्षाळीते संसार होत. बस ना आता एवढं आता. चला एनर्जी मिळाली नाही वर झाला.
दंडवत प्रणाम.
माझ्या कलेने चला.
आता माझ्या कलेने झाला
चला, दंडवत प्रणाम. ढोऱ्या डोंगर प्रस्थान.
आहे का नाही? चाललंय का नाही? बोर व्हायचं, बोर होऊ न देणं हे एवढं माझं काम आहे. माझं काम काय आहे? बोर होऊ न देणे. आणि तुम्हाला असं काहीतरी पदरात पडल्यासारखं वाटत, तुमचा दिवस फुकट जाऊ नये. चला बाबा, तुम्ही आता चला, आता तुम्ही माझ्या पुढे चला, माझ्या कलेने ना.
इकडची हवा तुम्हाला थोडी.